विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण भारतीय संविधान ही एक फ्री लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे, त्याच्यातलं हे पुढचं लेक्चर आहे. मागच्या वर्षी म्हणजे 26 नोव्हेंबर 2024 रोजी PIBने म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने, म्हणजे हे केंद्र सरकारचे एक इन्स्टिट्यूट आहे की जे केंद्राचे निर्णय असतील, मंत्रालयाचे निर्णय असतील किंवा केंद्राची कोणतीही माहिती असेल तर ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करत असते. हे एक डिपार्टमेंट आहे. तर PIBने भारतीय संविधानाबद्दल 75 गोष्टी ज्या आहेत तर त्याची एक PDF release केली होती. ती इंग्लिशमध्ये होती, तर ती मी मराठीमध्ये ट्रान्सलेशन करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. बघा, ह्याच्यात जी माहिती देण्यात आलेली आहे ती माहिती परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे की काही गोष्टी तुम्ही कोणत्याही पुस्तकात वाचल्या नसतील किंवा तुमच्या ऐकण्यात आल्या नसतील, तर अशा गोष्टी PIBने तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितल्या होत्या, तर त्या मी तुम्हाला मराठीत ट्रान्सलेशन करून त्याच्यावरती आपण एक हे लेक्चर घेतो आहे. याशिवाय VJC स्टडीच्याच यूट्यूब चॅनलवरती 11वीची NCERTची फ्री लेक्चर सिरीज सुरू आहे, 12वीच्या NCERT टेक्स्टबुकची फ्री लेक्चर सिरीज सुरू आहे, इंटरनॅशनल रिलेशन्स म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंधाच्या सुद्धा लेक्चर सिरीज अवेलेबल आहेत. त्या लेक्चर सिरीज तुम्ही व्यवस्थितपणे पहा. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार म्हणजे वर्णनात्मक पद्धतीनुसार तुम्हाला मुख्य परीक्षेत पेपर लिहायचे आहेत, त्याच्यासाठी हे ज्या फ्री लेक्चर सिरीज आहेत तर त्या तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. NCERT Marathi माध्यमातून अजून तरी यूट्यूब चॅनलवरती कोणत्याच तुम्हाला पाहायला मिळणार नाही, तर आपण ते मराठी माध्यमातून अगदी परीक्षाभिमुख परिपूर्ण दर्जेदार अभ्यास साहित्य तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. आलं लक्षात? तर भारतीय संविधान ही जी फ्री लेक्चर सिरीज आहे त्याच्यातलं हे पुढचं लेक्चर आहे. पर्टिक्युलर आज आपण या लेक्चरमध्ये भारतीय संविधानाची 75 वर्ष आणि 75 महत्त्वाची तथ्य किंवा फॅक्ट्स याच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर? आणि ही जी PDF होती ही इंग्लिशमधून होती आणि मागच्या वर्षी 26 नोव्हेंबर 2024 रोजी ही PIBने रिलीज केलेली होती, तर त्याचं मराठी ट्रान्सलेशन मी तुमच्यापर्यंत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. याशिवाय जर का तुम्ही VJC स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. लेक्चर जर का आवडत असतील तर न विसरता लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांनाही पाहायला उद्युक्त करा. म्हणजे आपण फ्री देतोय त्याच्यामुळं तुमचं एकच मोरल रिस्पॉन्सिबिलिटी असू शकते की लोकांपर्यंत हे पोहोचवणं. ओके, आलं लक्षात? चला सुरुवात करूया. याशिवाय ही जी लेक्चर सिरीज सांगितली तर तुम्हाला या लेक्चर सिरीजची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आलं लक्षात? समजलं? बाकी आपण यूट्यूब, टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि फेसबुक याशिवाय व्हॉट्सअपचा ग्रुप या 5 सोशल मीडियावरती अवेलेबल आहोत. त्या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. ओके, अधिकारी आणि महाराष्ट्रातल्या तज्ज्ञ फॅकल्टीचं बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारीसाठी फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजे VJC study. आलं लक्षात? समजलं? आणि या पाचीच्या सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील. चलो बघा, आता आता आपण काय केलं, हे जे तुम्हाला बुलेट पॉईंट्स दिसत आहेत तर हे 25 बुलेट्स पॉईंट्स आहेत, असे 25, आणि त्या 25 बुलेट पॉईंट अंतर्गत 75 फॅक्ट्स किंवा 75 तथ्य तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यातली लाईन आणि लाईन किंवा वर्ड टू वर्ड परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे ही PDF मी VJC स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करतोय, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून याची एक प्रिंटआउट काढा. अदरवाईज जर का तुम्हाला प्रिंटआउट काढायचं नसेल तर सेव्ह करा आणि किंवा मग हे लेक्चर पहा. ओके, आलं लक्षात? म्हणजे PDF ही वाचू शकता, परंतु लेक्चरमध्ये मी काही जास्तीच्या गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही नोट डाऊन करू शकता. ओके, चला, पहिला आपला मोठा पॉईंट आहे संविधान सभेची रचना. त्याच्यातला पहिला पॉईंट आहे संविधान सभा सुरुवातीला तयार करण्यात आली होती 389 सदस्यांची मिळून. ओके, आलं लक्षात की ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तानची फाळणी झालेली होती, काँग्रेस आणि मुस्लिम लीगचे मिळून 389 सदस्य होते. पैकी आता बघा, प्रांतीय विधानसभेद्वारे 292 सदस्य निवडले गेले होते, 93 सदस्य भारतीय संस्थानांचे प्रतिनिधित्व करत होते, 4 मुख्य आयुक्तांच्या प्रांताचं प्रतिनिधित्व करत होते. तर असे 389 सदस्य संविधान सभेत होते. त्याच्यानंतर कॅबिनेट मिशनच्या शिफारशीनुसार अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे सदस्यांची निवड करण्यात आलेली होती. म्हणजे ही जी सदस्यांची निवड झाली होती 389, तर ती प्रत्यक्ष लोकांकडून निवडले होते का? नाही, तर ती अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे सदस्यांची निवड करण्यात आलेली होती. आणि म्हणूनच संविधान सभेवरती टीका केली जाते, ही काही लोकशाही मार्गाने तयार झालेली संविधान सभा नव्हती अशी टीका केली जाते. आपण ते पाठीमागं पाहिलेलंच आहे. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट आहे उद्घाटनाचं सत्र, म्हणजे पहिलं सत्र. ओके, म्हणजे बघा आता चौथा पॉईंट, पाचवा आणि सहावा असं तुम्ही लक्षात ठेवा, असे 75 पॉईंट्स मी तुम्हाला शेवटी दाखवेन. उद्घाटनाच्या सत्रात काय झालं होतं, संविधान सभेचं पहिलं अधिवेशन म्हणजे पहिलं सत्र 9 डिसेंबर 1946, याच्यावरती परीक्षेला बऱ्याच वेळा प्रश्न आलेला आहे. संसद भवनाच्या संविधान सभागृहात झालं, ज्याला आता संविधान सदन म्हणून ओळखलं जातं. संसद भवनाचं संविधान सभागृह की ज्याला आता संविधान सदन म्हणून ओळखलं जातं. ओके, संसद भवनाच्या संविधान सभागृहात 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेचं पहिलं सत्र संपन्न झालेलं आहे. उद्घाटन सभेच्या अध्यक्षस्थानी अंतरिम अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर 11 डिसेंबर 1946, 2 दिवसांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. 2 दिवसांनी म्हणजे 11 डिसेंबरला. याच्यावर सुद्धा या 3च्या 3 वाक्यावरती प्रश्न आलेले आहेत. मी सुरुवातीला सांगितलं, हा जो कंटेंट आहे तर तो अतिशय महत्त्वाचा कंटेंट मी तुमच्यापर्यंत फ्री ऑफ कॉस्ट पोहोचवतोय. आलं लक्षात? समजलं? त्याच्यामुळे व्हिडिओ जरा थोडेसे लाईक करा, लोकांपर्यंत शेअर करा. फाळणीनंतर काय झालं पहा, फाळणीनंतर काय झालं, सातवा मुद्दा, 3 जून 1947च्या माउंट बॅटन योजनेमुळे पाकिस्तानसाठी स्वतंत्र संविधान सभेची निर्मिती झाली. ओके, माउंट बॅटन प्लॅननी भारत आणि पाकिस्तान अशी दोन वेगळी राष्ट्र निर्माण झाली, म्हणजेच भारताची फाळणी झाली आणि मग पाकिस्तानसाठी वेगळ्या संविधान सभेची निर्मिती झाली. मग आठवा पॉईंट काय सांगतोय, फाळणीनंतर काही प्रांतातील प्रतिनिधींनी संविधान सभेचा भाग बनणं बंद केलं. ऑब्व्हियसली पाकिस्तानचे लोक भारताच्या संविधान सभेचा का भाग बनतील, त्याच्यामुळे ते रद्द झालं. त्यानंतर संविधान सभेची सदस्य संख्या झाली 299 एवढी. म्हणजे पहिल्यांदा 389 सदस्यांची संविधान सभा बनली होती आणि फाळणीनंतर हे 389मधनं पाकिस्तानमधले काही वजा झाले आणि मग भारतासाठी 299 एवढी सदस्यांची संविधान सभा बनलेली आहे. आलं लक्षात, समजलं? आता बघा जागा आणि नामांकन, ओके, त्या कुठून कसा आला बघा. 10वा पॉईंट बघा, डॉक्टर आंबेडकरांनी प्रारंभी बॉम्बे प्रेसिडेन्सीमधून संविधान सभेची जागा लढवली, पण ती तिथं पराभूत झाली. मुंबई प्रांतामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते, लक्षात ठेवा. 11वा पॉईंट, त्यानंतर ते बंगालमधून विधानसभेवर निवडून आले, परंतु फाळणीनंतर त्यांची जागा गमावली. कारण बंगालची फाळणी म्हणजे फाळणीनंतर बंगालचा जो भाग होता की जिकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेवरती निवडून आले होते, तर तो भाग गेला पाकिस्तानात, त्याच्यामुळे ती जागा गेली त्यांची, बरोबर. मात्र त्यानंतर काँग्रेस पक्षाने त्यांना मुंबई प्रांतातून उमेदवारी दिली. आलं लक्षात, समजलं? म्हणजे आपण जे म्हणतो की काँग्रेस सदस्यांचंच फक्त संविधान सभेवरती वर्चस्व होतं, तर असं काही नाही आहे. काँग्रेस पक्षाशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संबंध नव्हता, तरीसुद्धा काँग्रेस पक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई प्रांतातून उमेदवारी दिली आणि संविधान सभेवरती घेतलेला, ही गोष्ट लक्षात ठेवा. संविधान सभेच्या 299 सदस्यापैकी 229 सदस्य 12 भारतीय प्रांतांमधून निवडून आले होते. 70 सदस्य 29 संस्थानामधून नामांकित झाले होते, म्हणजे नॉमिनेटेड केले होते, नॉमिनेटेड हे लक्षात ठेवा. निवडून आलेले किती होते? 12 प्रांतांमधून 229 आणि 70 सदस्य 29 संस्थांमधून नामांकित करण्यात आलं होतं, नामनिर्देशन त्यांचं करण्यात आलेलं होतं. That's it. पुढे चला, महिलांचं योगदान. आता हे महिलांचं योगदान आहे, तर याच्या अगोदरचं लेक्चर आहे भारतीय संविधानाच्या सिरीजमधलं. तर भारताच्या संविधान निर्मितीत योगदान देणाऱ्या 15 महिलांचा अगदी त्यांचा नावासह त्यांच्या कार्याचा आढावा घेणारं एक लेक्चर आहे. ते लेक्चर जर का तुम्ही पाहिलं नसेल तर न विसरता पहा. याच्या पाठीमागचं लेक्चर आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला दिसेल. ओके, न विसरता पहा त्या. बघा, संविधान सभेत 15 महिला सदस्यांचा समावेश होता. किती? भारतभरातून 15. उल्लेखनीय महिला सदस्यांमध्ये होत्या सरोजिनी नायडू, राजकुमारी अमृत कौर, सुचेता कृपलानी यांचा समावेश होतो. जागतिक स्तरावर महिलांना मर्यादित अधिकार मिळालेल्या काळात महिलांनी समान हक्कांसाठी वकिली केली होती. म्हणजे बघा, त्यावेळेची जी परिस्थिती होती जागतिक, की ज्यावेळेस भारताच्या संविधानाची निर्मिती होत होती, तर जागतिक स्तरावर महिलांना मर्यादित अधिकार मिळालेला त्यावेळेस मिळाला होता, की मर्यादितच सगळं होतं त्यावेळेस महिलांच्या बाबतीत. पण त्यावेळेस भारतात मात्र महिलांनी समान हक्कांसाठी प्रयत्न केले होते, इक्वल राईटसाठी प्रयत्न केलेले तुम्हाला दिसतात. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, म्हणजे मी बऱ्याचशा वेळेला का म्हणतो की भारत ग्रेट आहे, त्याची कारणं इथं तुम्हाला दिसतील की ज्यावेळेस भारत नुकताच पारतंत्र्यातून स्वतंत्र झाला होता त्यावेळेस भारताच्या नेत्यांना एवढा उदार विचार सुचणं म्हणजे ही गोष्ट खरंच विचार करण्याजोगी आहे.
त्याच्यामुळं आजही जगात भारताचं नाव किंवा भारतातली संविधान व्यवस्था किती प्रकर्षानं नावाजली जाते याचं काही वेगळं उदाहरण तुम्हाला देण्याची काही कारण नाही. आलं लक्षात? समजलं? त्याच्यामुळं जी लोकं भारत सोडून बाहेर जाण्याचा प्रयत्न करतायत किंवा बाहेर राहायला जात आहेत त्यांनी खरंच विचार करायला पाहिजे, कारण जेवढं भारतात स्वातंत्र्य आहे, जेवढी भारतात समता आहे, जेवढे भारतात तुम्हाला हक्क दिले जात आहेत तेवढे क्वचितच बाहेरच्या देशात मिळत असतील. ओके, मी काय अजून बाहेर कधी गेलेलो नाही, गेले तर मी तुम्हाला नक्की सांगेन. ओके, चला, पहिली कार्यवाही म्हणजे पहिला काय म्हणतो आपण त्याला, पहिली ॲक्टिव्हिटी कधी झाली किंवा पहिलं सत्र त्याच्याबद्दल काय झालं बघा. 16वा पॉईंट, 9 डिसेंबर 1946 रोजी भारताच्या स्वातंत्र्य आणि एकात्मतेच्या लढ्याचं प्रतीक असलेल्या वंदे मातरमच्या गायनाने सत्राची सुरुवात झाली. म्हणजे पहिलं जे सत्र होतं, तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, वंदे मातरमच्या गायनाने त्याची सुरुवात झालेली आहे 9 डिसेंबर 1946 रोजी. त्याच्यानंतर आचार्य कृपलानी यांनी उद्घाटनपर भाषण केलं, सदस्यांचं स्वागत केलं आणि विविधतेमध्ये एकतेचं महत्त्व पटवून दिलं. लक्षात ठेवा, हे आचार्य कृपलानी यांनी काय केले, उद्घाटनपर भाषण केलं, सदस्यांचं स्वागत केलं आणि विविधतेमध्ये एकतेचं महत्त्व पटवून दिलं. मला वाटतंय हे सदस्यांचं स्वागत पहिल्या सत्राला कुणी केलं याच्यावरती कुठल्या तरी एक्झामला प्रश्न आलेला आहे बघा, हे न विसरता आलेलं आहे, त्याच्यामुळे हे नोट डाऊन करा. जर का तुम्हाला आठवलं तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. 18वा मुद्दा, उपस्थितीत सर्व 207 सदस्यांनी त्यांची ओळखपत्र सादर करून रजिस्टरवर स्वाक्षरी करून पहिल्या दिवसाची सांगता झाली. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहिल्या दिवसाची ज्यावेळेस सांगता झाली त्यावेळेस किती सदस्यांनी सह्या केल्या किंवा किती सदस्य उपस्थित होते, तर 207 207 सदस्य उपस्थित होते. ओके, समजलं? पुढे जाऊया. राष्ट्रध्वजाचा स्वीकार कधी कसा झाला पहा. राष्ट्रध्वज 22 जुलै 1947 रोजी संविधान सभेने भारताच्या सध्याच्या राष्ट्रध्वजाच्या स्वरूपात स्वीकारलेला आहे. म्हणजे सध्याचा जो भारताचा तिरंगा आहे तर त्याची स्वीकृती आपण कधी केली आहे, 22 जुलै 1947 रोजी, हे लक्षात ठेवा. राष्ट्रीय ध्वज 15 ऑगस्ट 1947 ते 26 जानेवारी 1950 पर्यंत भारताच्या वर्चस्वाचा म्हणजे इंडियन डॉमिनन्स फ्लॅग आणि त्यानंतर भारतीय प्रजासत्ताकाचा ध्वज म्हणून त्याने काम केलेलं आहे. केशरी शक्तीचं प्रतीक आहे, पांढरा रंग आणि धर्मचक्रासह शांतता दर्शवतो आणि हिरवा रंग प्रजनन, फर्टिलिटी आणि वाढीचं म्हणजेच ग्रोथ याचं प्रतीक आहे. लक्षात ठेवा, ज्या ज्या गोष्टींचा अर्थ आहे अशाच गोष्टी तुम्हाला भारताच्या संविधानात असलेल्या दिसतील. उगाच काहीतरी लिहायचं म्हणून भारताचं संविधान लिहिलेलं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे एवढं 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस काम केलं म्हणजे तिथं काही टाइमपास केला नाही. म्हणजे एवढी ग्रेट लोकं त्यावेळेस होती ना, म्हणजे त्यांना सॅल्यूट आहे. जर का ती लोकं नसली असते ना तर भारताचं काय झालं असतं इमॅजिनच नाही करू शकत. त्याच्यामुळं त्यांना विसरता कामा नये आणि संविधानाला विसरता कामा नये. संविधान हा एक कायदा आहे आणि जे पुस्तक असेल की जे भारतातलं सर्वोच्च पुस्तक मानलं जातं. ओके, समजलं? ताटशीट. चला पुढं, संक्रमणकालीन संविधान सभा.
सभा 14 ऑगस्ट 1947च्या रात्री संविधान सभागृहात संविधान सभा भरली. ओके. संविधान सभा मध्यरात्री स्वतंत्र भारताची संसद म्हणून रूपांतरित झाली. कधी? 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री संविधान सभा जी होती तर ती स्वतंत्र भारताची संसद किंवा कायदेमंडळ म्हणून रूपांतरित झाली. या रूपांतराने वसाहतवादी शासन आणि भारताच्या स्वातंत्र्याचे अंतिम टप्पे चिन्हांकित केले. ओके. म्हणजे बघा, 14 ऑगस्ट 1947ची मध्यरात्र होण्याच्या अगोदर संविधान सभा काय होती? काय होती? वसाहतवादी शासन याचं चिन्ह होतं. आणि 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्रीनंतर भारताच्या स्वातंत्र्याचे अंतिम टप्पे कुणी चिन्हांकित केलेले आहेत? या संविधान सभेने. आलं लक्षात? समजलं? पुढे चला. प्रमुख समित्या. प्रमुख समित्याबद्दलचं सुद्धा एक लेक्चर आपल्याच संविधान सभेत भारतीय संविधानाच्याच लेक्चर सिरीजमध्ये अवेलेबल आहे, ते सुद्धा तुम्ही पहा. 25वा पॉईंट, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना अनेक प्रमुख समित्यांचे अध्यक्ष केलं होतं, ज्यात कार्यकारी पद्धतीचे नियम, सुकाणू समिती, वित्त आणि कर्मचारी समिती आणि राष्ट्रध्वज यांचा समावेश होता. राजेंद्र प्रसाद जवळजवळ 1, 2, 3 आणि 4 समितीचे काय होते? अध्यक्ष होते. त्याच्यानंतर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांनी श्रेय समितीचं नेतृत्व केलं, म्हणजे क्रेडिट कमिटी. तर बी पट्टाभी सीतारामय्या यांनी सभागृह समितीचं अध्यक्षस्थान भूषवलेलं होतं. ओके. त्याच्यानंतर के. एम. मुन्शी यांनी ऑर्डर ऑफ बिझनेस कमिटीचे प्रमुख आणि जी. व्ही. मावळणकर यांनी संविधान सभेच्या कामकाजावरील समितीचं नेतृत्व केलेलं आहे. गणेश वासुदेव मावळणकर हे भारताच्या संविधान संसदेचे पहिले सभापती होते. आलं लक्षात? यांच्याबद्दल प्रश्न विचारून झालेला आहे. त्याच्यानंतर पुढे झाला डॉक्टर BR आंबेडकरांची दृष्टी, म्हणजे vision of doctor BR Ambedkar. 28वा point, doctor BR आंबेडकरांच्या अध्यक्षतेखालील मसुदा समिती ही संविधान सभेची सर्वात महत्त्वाची समिती होती. याच्याबद्दल मी बोललेलो आहे भारतीय संविधान या लेक्चर सिरीजमध्ये. डॉक्टर BR Ambedkar यांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी राज्यघटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत प्रथम वाचनासाठी सादर केला. कधी? 4 नोव्हेंबर 1948 राज्यघटनेचा अंतिम मसुदा प्रथम वाचनासाठी कुठे सादर केला? संविधान सभेत. ओके. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट, संविधान सभेने 9 नोव्हेंबर 1948 रोजी मसुद्यावर 5 दिवसांची सर्वसाधारण चर्चा केली. That's it. चलो आगे बढो. त्याच्यानंतर मसुदा समितीबद्दल लगेच पाहून घेऊया थोडक्यात. मसुदा समितीची 29 ऑगस्ट 1947 रोजी निवड झाली होती किंवा ती त्याची नियुक्ती किंवा स्थापन करण्यात आली होती म्हणा. घटनेचा मसुदा तयार करण्यासाठी समितीने 141 दिवस काम केले. मसुदा समितीने 141 डेज काम केले. संविधानाच्या मसुद्यात सुरुवातीला 315 कलम आणि 8 परिशिष्टांचा समावेश होता, हे लक्षात घ्या. 315च कलम होती सुरुवातीला, पण ती नंतर किती झाली? 395 झाली आणि आत्ता 450पेक्षा जास्त कलमं भारताच्या संविधान राज्यघटनेत आहेत. ओके. मसुद्यावरील चर्चा पहा. 34वा मुद्दा, संविधान सभेने संविधानाच्या मसुद्यावर 165 दिवस चर्चा केली. या 165 दिवसांपैकी 114 दिवस विशेषतः संविधानाच्या मसुद्यावर चर्चा करण्यासाठी समर्पित होते. आलं लक्षात?
संविधानाच्या मसुद्यामध्ये एकूण 7635 दुरुस्त्या प्रस्तावित करण्यात आल्या. किती? 7635 दुरुस्त्या, हे लक्षात ठेवा. 165 दिवसापैकी 114 दिवस संविधानाच्या मसुद्यावरती चर्चा झालेली आहे. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर अंतिम मसुदा. ओके, बघा आता अंतिम मसुदा काय झाला बघा. 37वा पॉईंट, संविधानाच्या मसुद्यामध्ये 7635 प्रस्तावित सुधारणापैकी 2473 घटनासभेने विचारार्थ मांडल्या. म्हणजे त्याच्यापैकी 25% जवळजवळ विचारात मांडल्या, नाही 50%, 25% नाही, 45% पकडा, सॉरी. अंतिम संविधानात माझे जरा मॅथ्स कच्चं आहे. ओके, शब्द काय काय असं ना, भावना समजून घ्या. अंतिम संविधानात 22 भाग, 8 परिशिष्ट आणि 395 कलमांचा समावेश करण्यात आला. म्हणजे जे अंतिम संविधान होतं की जे आपण 26 जानेवारी 1950ला त्याची अंमलबजावणी सुरू झाली, त्याच्यामध्ये 22 भाग होते. आत्तासुद्धा 22च आहेत, परंतु त्याचे जे अंडर भाग झालेले आहेत आतमध्ये, तर असे 25 भाग आहेत. ओके, 8 परिशिष्ट, आता 12 परिशिष्ट आहेत. 395 कलमं, आता 450पेक्षा जास्त कलमं आहेत. आलं लक्षात? संविधान स्वीकारताना हे जगातील सर्वात लांब लिखित संविधान होतं. म्हणजे ज्यावेळेस 26 नोव्हेंबर 1949ला संविधान आपण स्वीकारलं, तर त्यावेळेस ते संविधान जगातील सर्वात लांब स्वरूपाचं लिखित संविधान होतं, सर्वात मोठं, आणि सध्या हेच जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान आहे. ओके, आता अंतिम सत्रात काय झालं होतं बघा. ओके, संविधान सभेची 14 जानेवारी 1950 रोजी अंतिम बैठक झाली. ओके, या दिवशी 284 सदस्यांनी संविधानाचे स्वाक्षऱ्या केल्या. जनगण मन हे राष्ट्रगीत अधिकृतपणे भारताचं राष्ट्रगीत म्हणून घोषित करण्यात आलं. कधी? याच दिवशी 24 जानेवारी 1950. आणि असाही प्रश्न विचारला होता की ज्या दिवशी संविधान सभेवरती अंतिम स्वाक्षऱ्या होत होत्या, तर त्यावेळेस शुभशकुन म्हणून बाहेर पाऊस पडत होता. हे वाक्य तुम्हाला चुकीचं आहे का बरोबर ओळखायचं होतं, तर ते वाक्य बरोबर आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढे जाऊया. या अधिवेशनादरम्यान डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून त्यांचं नाव जे आहे तर ते जाहीर करण्यात आलं. कधी? 24 जानेवारी 1950 या दिवशी. That's it. पुढं घटनात्मक प्रवास कसा झाला बघा, आता थोडक्यात सांगतो तुम्हाला कसा झाला. 43वा पॉईंट बघा. स्वतंत्र भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी संविधान सभेला 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस. ओके, काही ठिकाणी 18 म्हटलंय, परंतु ते 17 असंच वाचायचं आहे आणि 17 हेच उत्तर लिहायचं आहे. 2 वर्ष 11 महिने, 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस लागलेले आहेत. मसुदा तयार करण्याच्या कालावधीत विधानसभेची म्हणजे संविधान सभेची एकूण 11 अधिवेशनं झाली. ओके, स्वातंत्र्याच्या अगोदर 5 आणि स्वातंत्र्यानंतर 6 अशी 11 अधिवेशनं संविधान सभेची झालेली आहेत. या कालावधीत 53,000हून अधिक अभ्यागतांनी अभ्यागतांच्या गॅलरीतून संविधानाचं विवेचन पाहिलं. म्हणजे ज्यावेळेस संविधानावरती डिबेट किंवा चर्चा होत होत्या तर त्यावेळेस ते बाहेरच्या लोकांना पाहायला अलाउड होत्या. तर या 11 अधिवेशनाच्या काळात जवळजवळ 53,000हून अधिक अभ्यागतांनी गॅलरीतून हे पाहिलेलं आहे की कसं संविधान बनतंय, कशा चर्चा होत आहेत, कोण कसा वादविवाद करते, तर त्याचं निरीक्षण किंवा तो अनुभव घेतलेला आहे. बघा, काही मुख्य तारखा आहेत, कोणत्या कोणत्या आहेत तेही तुम्हाला सांगतो लगेच. भारतीय राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आली. त्याच्या अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी झाली आणि हा आपण रिपब्लिक डे म्हणून सेलिब्रेट करतो. 26 जानेवारी 1950 रोजी भारतामध्ये प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो, जो देशाच्या प्रजासत्ताकात संक्रमण झाल्याचं एक चिन्ह आहे किंवा एक प्रतीक आहे की भारत आता प्रजासत्ताक म्हणजे लोकांचं, लोकांसाठी, लोकांनी निर्माण केलेलं राज्य म्हणून स्थापन झालेलं आहे आणि म्हणून हा दिवस जो आहे तर प्रजासत्ताक दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. बघा, काही बाहेरच्या देशाच्या भारताच्या संविधानावरती प्रभाव असल्याचा दिसतो, तो कसा आहे तो थोडक्यात पाहूया. याच्यावरती सुद्धा एक वेगळं लेक्चर आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. ओके, बघा 49वा पॉईंट, भारत सरकार कायदा 1935ने भारतीय राज्यघटनेतील संघीय योजना म्हणजे जे संघराज्य आहे ते, राज्यपालांचं कार्यालय आणि न्यायपालिकेच्या तरतुदीवरती त्याचा प्रभाव जाणवतो. अमेरिकेच्या राज्यघटनेने राष्ट्राध्यक्षांसाठी मूलभूत अधिकार, न्यायिक पुनरावलोकन, महाभियोगाची प्रक्रिया यांना प्रेरणा दिलेली आहे. आयरिश म्हणजे आयर्लंडच्या संविधानाने राज्यधोरणाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये म्हणजे DPSPमध्ये आणि राष्ट्रपती निवडण्याच्या पद्धतीमध्ये योगदान दिल्याचं आपल्याला दिसतं. ओके, आलं लक्षात? चलो पुढं, गांधीवादी आदर्श. भारताच्या संविधानामध्ये तुम्हाला काही गांधीवादी आदर्श पाहायला मिळतात, ते कसं कसं पहा. 52 पॉईंट, गांधीवादी विचारांनी राज्यघटनेवर प्रभाव टाकलेला आहे. वैयक्तिक किंवा सहकारी प्रयत्नांद्वारे ग्रामीण भागात कुटीर उद्योगांना चालना देण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. महात्मा गांधींच्या दृष्टीपणाचं दर्शन घडवणाऱ्या मादक पदार्थांच्या सेवनावर बंदी घालण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. मार्गदर्शक तत्व म्हणजे DPSP जी भविष्यातील सरकारी धोरणांना चांगल्या समाजासाठी गांधींच्या दृष्टिकोनाशी सुसंगत करण्यासाठी मार्गदर्शन करतात. ही कुठली आहेत? मार्गदर्शक तत्व DPSP, directive principle of state policies, ही सुद्धा भारताच्या राज्यघटनेत आहेत. सामाजिक समता बघा आता, सोशल इक्वॅलिटी, 55 पॉईंट बघा. कलम 17 अस्पृश्यता नाहीसे करतं आणि कोणत्याही स्वरूपात तिच्या प्रतीला प्रतिबंधित करतं, म्हणजे अस्पृश्यता पाळली जाणार नाही असं कलम 17मध्ये सांगितलं आणि हा फंडामेंटल राईटचा हा एक भाग आहे. कायद्याने ते दंडनीय बनवतं आणि जर का कुठं अस्पृश्यता ही प्रथा कंटिन्यू केली जात असेल किंवा पाळली जात असेल तर तो कायद्याने गुन्हा आहे आणि कायद्याने त्याच्यावरती दंड लावला जाऊ शकतो, शिक्षाही होऊ शकते. कलम 18(1) नुसार लष्करी आणि शैक्षणिक भेद वगळता सरंजामशाही व्यवस्थेचा अंत करणारी पदवी देण्यास प्रतिबंधित करतं. संविधान सकारात्मक भेदभाव सुनिश्चित करते. ओके, भारतात सकारात्मक भेदभाव म्हणजे केला जातो. उदाहरणार्थ आरक्षण असेल, हा सकारात्मक भेदभावच आहे. महिलांना दिलेली वेगळी वागणूक हा सुद्धा सकारात्मक भेदभावच आहे. कलम 18(1) नुसार पदव्या ज्या आहेत तर त्या नष्ट केलेल्या आहेत. तुम्हाला नावाच्या अगोदर राजे, महाराजे, सम्राट अशा पदव्या लावता येणार नाहीत. त्याला अपवाद काय आहे? लष्कर आणि शैक्षणिक हे दोन अपवाद आहेत. म्हणजे तुम्ही डॉक्टर लावू शकता जर का तुम्ही ती PhD करून मिळवलेली असेल तर. ओके, रिटायर्ड जनरल किंवा जनरल किंवा आर्म फोर्सेस ऑफिसर अशा पदव्या तुम्ही लावू शकता, बरोबर. पुढे चला, अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जातीसाठी सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समावेशाला प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हस्तलिखिताचा उत्कृष्ट नमुना म्हणजे भारताची राज्यघटना आहे. कसं काय सांगतो तुम्हाला लगेच. भारतीय राज्यघटना हस्तलिखित आणि सुलेखन पद्धतीने इंग्रजी आणि हिंदी दोन्ही भाषेत तयार करण्यात आली होती, ज्यामध्ये 90,000 शब्द आहेत. किती? 90,000. म्हणजे सुरुवातीला सांगतोय, आता घटना दुरुस्त करून वाढवले गेले असतील, परंतु सुरुवातीला त्याच्यामध्ये 90,000 90,000 एवढे शब्द इन्क्लूड असल्याचं आपल्याला दिसतं. प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी मूळ इंग्रजी आवृत्तीची कॅलिग्राफी केली होती. कॅलिग्राफी तुम्हाला लिपी माहीतच असेल, तर ती मूळ इंग्रजीची कॅलिग्राफी कोणी केली होती? प्रेम बिहारी नारायण रायजादा या व्यक्तीने केलेली होती. That's it. बघा पुढं, त्यांनी 28 नोव्हेंबर 1949 रोजी कॅलिग्राफीला सुरुवात केली आणि हाताने बनवलेल्या मिलबर्न लोन कागदावर एप्रिल 1950पर्यंत ती पूर्ण केली. हा एक कागदाचा प्रकार आहे, मिलबर्न लोन पेपर. ओके, हा कागदाचा प्रकार आहे ना, तुम्ही म्हणणार हे काय कागदाचा प्रकार आहे, एवढंच लक्षात ठेवा. जर का तुम्हाला विचारलं की जी राज्यघटनेची मूळ इंग्रजी आवृत्तीची जी कॅलिग्राफी आहे तर ती कुठल्या पेपरवरती तयार करण्यात आली, तुम्ही डोळे झाकून कोणता पर्याय शोधायचा लगेच, मिलबर्न लोन पेपर किंवा मिलबर्न लोन कागद. ओके, आता याचा अर्थ मला विचारू नका, एकदा गुगल करून तुम्ही पाहून घ्या, ते काय महत्त्वाचं नाही, याच्यावरती प्रश्न नाही विचारणार आयोग. ऐतिहासिक चित्र, जर का तुम्ही मूळ राज्यघटना पाहिली असेल की जी तुम्हाला सध्या जर का पाहिजे असेल तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या जयकर ग्रंथालयात तुम्हाला त्याची एक फोटोकॉपी पाहायला मिळेल. आणि मूळ राज्यघटना आहे तर ती दिल्लीत संसद भवनात ती संसदेच्या ग्रंथालयात हेलियमच्या केसमध्ये बंद करून ठेवण्यात आलेली आहे. ओके, ते मी तुम्हाला खाली सांगतोच. ऐतिहासिक चित्रे 61वा पॉईंट बघा, शांतिनिकेतनचे ख्यातमान कलाकार नंदलाल बोस यांनी कॅलिग्राफी पत्रे सजवलेली आहेत, जी नारायण रायजादा, ओके, काय सॉरी त्यांचं नाव काय होतं, प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी जी कॅलिग्राफी केली होती तर ती कॅलिग्राफीच्या चित्रांना डिझायनिंग करण्याचं काम जे तुम्हाला त्याच्या भोवताली दिसतंय तर ते डिझायनिंग करण्याचं काम नंदलाल बोस यांनी केलेलं होतं. ते शांतिनिकेतनचे ख्यातमान चित्रकार आहेत, कलाकार आहेत. त्यांच्या कलाकृतीमधील लघुशैलीतील 22 चित्र समाविष्ट आहेत. किती? 22 चित्र डिझायनिंग. या चित्रामध्ये सिंधू खोऱ्यापासून स्वतंत्र चळवळीपर्यंतच्या भारताच्या इतिहासातील महत्त्वाच्या क्षणांचं चित्रण करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला तिथं रामायण महाभारतातले काही प्रसंग सापडतात किंवा गांधीजींचे काही प्रसंग सापडतात किंवा ॲन्शियंट मिडिवल भारतातले काही तिथं संदर्भ तुम्हाला ती चित्र पाहायला मिळतात. ओके, बऱ्याचशा पुस्तकाची चित्र सध्या आता प्रिंट करून यायला लागलेली आहेत. याशिवाय इतिहासाचं जतन, 64वा पॉईंट, भारतीय राज्यघटनेच्या मूळ प्रती हेलियमने भरलेल्या केसमध्ये जतन केलेल्या आहेत. केस म्हणजे पेटीत.
ही केस भारतीय संसदेच्या ग्रंथालयात, म्हणजे भारताची जी संसद आहे त्याचं ग्रंथालय जे दिल्लीत आहे तर तिथं इथं संग्रहालयात ठेवलेलं आहे. हे जतन भविष्यातील पिढ्यांसाठी मूळ दस्तऐवजाचं दीर्घायुष्य सुनिश्चित करतं. म्हणजे हे हेलियममध्ये काय ठेवलं आहे, ते खराब होणे म्हणून, म्हणजे पुढचे कितीही वर्ष हे तुम्हाला पाहता येऊ शकतं. वारशाचं जतन केलं आहे बघा. 66वा पॉईंट, 67वा पॉईंट बघा. भारतीय सचिवालयाने 26 जानेवारी 1950 रोजी मूळ राज्यघटनेचं जतन करण्याची जबाबदारी स्वीकारली. मूळ राज्यघटनेच्या 1955मध्ये सर्वे ऑफ इंडिया डेहराडूनने 1000 ऑफसेट मुद्रित प्रती तयार केलेल्या आहेत. किती? 1000 ऑफसेट मुद्रित प्रती. या प्रतींच्या निर्मितीसाठी 12 वर्ष त्यांनी अथक परिश्रम घेतलेला आहे. किती? 12 इयर्स अथक परिश्रम घेतलेला आहे. एक नवी पहाट झाली म्हणतात. 17वा पॉईंट बघा. भारत 26 जानेवारी 1950 रोजी एका अधिराज्यातून प्रजासत्ताक बनला, म्हणजे पारतंत्र्यातून भारत स्वतंत्र बनला, प्रजासत्ताक झाला, डॉमिनन्समधून रिपब्लिक बनला. नव्याने प्रजासत्ताकाने भारत सरकार कायदा 1935ची जागा घेतली. ब्रिटिश राजवटीपासून भारताच्या पूर्ण स्वातंत्र्याचं द्योतक असलेलं संविधान अंमलात आलेलं आहे 26 जानेवारी 1950 रोजी. ओके, लोकशाहीची सुरुवात झाली. कधी झाली बघा, कधी झाली? भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका 25 ऑक्टोबर 1951 ते 21 फेब्रुवारी 1952 दरम्यान झालेल्या आहेत. नव्याने स्वीकारलेल्या राज्यघटनेतील तरतुदीनुसार या निवडणुका ज्या आहेत तर ते घेण्यात आलेल्या होत्या. या निवडणुकांना संविधानाने स्थापन केलेल्या लोकशाही व्यवस्थेचा पहिला प्रयोग असं म्हटलं जातं. जी भारताच्या संविधानानं जी डेमोक्रॅटिक पार्लमेंटरी सिस्टीम जी स्वीकारलेली होती तर त्याचा पहिला प्रयोग म्हणजे लोकसभेच्या पहिल्या पार पडलेल्या निवडणुका. That's it. तर असे हे 75 फॅक्ट किंवा तथ्य 75 वर्ष म्हणून हे PIBने रिलीज केलेलं होतं. हे मूळ डॉक्युमेंट इंग्लिशमध्ये होते, तर मी तुम्हाला ते मराठी माध्यमात ट्रान्सलेशन करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा प्रामाणिकपणे काय करा, हे व्हिडिओ लेक्चर पहा, याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. याशिवाय VJS eStudyच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला तुम्ही आम्हाला कुठे कुठे जॉईन होऊ शकता? फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्राम या चारही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. फ्री एज्युकेशन आणि अफोर्डेबल एज्युकेशन या तत्वांतर्गत आपण सगळंच फ्रीमध्ये शिकवतोय. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते घ्या आणि आम्हाला त्याचा रिस्पॉन्स आमच्यापर्यंत पोहोचवा. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.